तर नमस्कार मित्रांनो, मी ऋत्विक आणि पुन्हा एकदा तुमचं स्वागत करते माझ्या एका नवीन मिनी ब्लॉगमध्ये. तर पाऊस पण पडान गेलेलो आणि वातावरण पण अतिशय सुंदर झालेला, गारवं वाटत होतो. आणि आज माका करेक्ट जात होता सपतनाथ मंदिर सरमळे येते, कारण मंदिराचा जीर्णोद्धार झालेलो तेव्हापासून मी जाऊक नाही होते. तर आज सोमवार होतो आणि योगायोग त्याच्यामुळे मी आज तिकडे गेलं. तर इकडे येऊन बघले तर पाऊस नाही होतो, ऊन कडक पडलेला आणि इकडचं परिसर ना अतिशय निसर्गरम्य. तर आपल्या ह्या मंदिर बघूक भेटता बांदा आणि दाणोली या दोन महामार्गांच्या मध्येच सरमळे या गावात वसलेला हा देवस्थान. तर इकडे पांडवकालीन इतिहास लाभलेलो आहे. तर इकडचं परिसर तरी अतिशय निसर्गरम्य आणि आज होतो सोमवार, त्याच्यामुळे इकडे गर्दी पण होती. इकडे बघितलं तर नंदी महाराज यांची पूजा केलेली. त्याच्यानंतर इकडे बघा तर इकडे होती शिवपिंडी आणि बघा दर्शन तुम्ही पण घ्या आणि बोला हर हर महादेव. याचा दर्शन वगैरे घेतलंय, मंदिर बघितलंय. तर इकडचं मंदिर वगैरे बघून मन अतिशय प्रसन्न.